नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेच्या 2017च्या अहवालानुसार सौर ऊर्जेचा वापर आता झपाट्याने वाढू लागला आहे. शेतीचे पंप असोत किंवा घर असो किंवा इमारती असो, यावरती सौर ऊर्जेचा विकास इतर सर्व इंधनापेक्षा जास्त आहे. तो दिवस दूर नाही जेव्हा आपण सर्वजण एकत्र होऊन सौर ऊर्जेपासून निर्माण होणाऱ्या वीज आणि इतर फायद्यांचा आनंद घेऊ शकू तेव्हाच. मग तुमचे पंप असो, घर असो, इमारती असो, यावरती जर सोलर पॅनल बसवले, त्याच्यापासून जर वीज निर्मिती झाली तर 100% वीज बिलात तुम्हाला फायदा होऊ शकतो. नवी मुंबईतील घनसोली गावातील गणेश रामा मडवी यांनी स्वतःच्या इमारतीच्या छतावरती 5 किलोवॅटचे सोलर पॅनल बसवले. विजेच्या वाढत्या बिलाला पर्याय म्हणून गणेश मडवी यांनी चांगली संकल्पना आखून सोलर पॅनल बसवण्याचा निर्णय घेतला. एका तासाला 2 ते 3 युनिट वीज निर्मिती होत असून त्यांच्या इमारतीला दरमहा 15 ते 16 हजार रुपये बिल येत होते. आता सोलर प्रकल्पामुळे 100% त्यांना विजेच्या बिलात फायदा होणार आहे. दरमहा MSEBचं जे बिल यायचं, जे बिलामध्ये जे युनिट दाखवलं जायचं, त्या युनिटप्रमाणे त्याचं कॅल्क्युलेशन करून सौर ऊर्जेची निर्मिती केली जाते आणि त्याप्रमाणे तुमच्या छतावरती पॅनल बसवले जातात. जेवढी वीज तुम्हाला दर दिवशी लागते तेवढीच वीज या सोलरच्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्या देशामध्ये 3 प्रकारचे ऋतू आहेत, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. पावसाळ्यामध्ये तुम्हाला वीज कमी जर मिळत असले तरी सुद्धा पॅनल बसवताना मे, जून आणि जुलैच्या दरम्यान पाऊस कमी असतो, म्हणजेच मार्च, एप्रिल, मे हा उन्हाळ्याचे दिवस असतात. या वेळेला जी काय तुमची युनिट तुमचं वापरलं जातं, इलेक्ट्रिक सप्लाय तुम्ही वापरता, त्याच्यावरती जे वीज बिल किंवा युनिट जे तयार होतात त्याच्या आधारे सौर ऊर्जेचं युनिट बसवलं जातं. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी घनसोली गावचे गणेश रामा मडवी यांनी संपूर्ण त्याचा अभ्यास केला. MSEBचं दर महिन्याचं युनिट आणि त्याचं येणारं बिल हे त्यांनी काउंट केलं आणि त्याच्यानंतर सौर ऊर्जा जर बसवली तर त्याच्यातून किती फायदा होऊ शकतो आणि किती वर्ष हे युनिट चालू शकतं याचा पूर्णतः त्यांनी अभ्यास केला आणि त्याप्रमाणे त्यांनी ते युनिट बसवलं. असं या युनिटचे उद्घाटन स्थानिक माजी नगरसेवक गणेशा मडवी, उत्तम म्हात्रे, समाजसेवक कमलाकर पाटील, शरद मडवी, मोरेश्वर मडवी, जितेश मडवी, विनोद मडवी, अनिल मडवी यांच्या उपस्थितीत केले गेले.
सर, तुमच्या गावामध्ये आज सोलर सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. आपल्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपण माजी नगरसेवक आहात, समाजसेवक सुद्धा आहात. तुम्ही काय सांगाल की या सोलर सिस्टीम या ठिकाणी बसवलेली आहे?
नमस्कार. आज या ठिकाणी घनसोली चिंचाळी येथे आमचे काका श्री गणेश रामा मडवी यांच्या घरी सोलर पॅनेलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जो संकल्प केलेला आहे की देशामध्ये ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जा ज्या आहेत, या अपारंपरिक ऊर्जांना महत्त्व देऊन जास्तीत जास्त सौर ऊर्जा लोकांच्या घरी कशी वापरली जाईल, जेणेकरून संपूर्ण देशामध्ये आजही देशातला काही भाग असा आहे की त्यांना ऊर्जेच्या तुटवड्यामुळे त्यांच्या घरामध्ये विजेचे दिवे लागत नाहीत. आणि अशा प्रकारे जर आपण प्रत्येकाने या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाने जर असा विचार केला की आपण सौर ऊर्जेचा त्या ठिकाणी वापर केला, तर सौर ऊर्जाने पर्यावरणाचं देखील आपण त्या ठिकाणी रक्षण करतो. कारण ऊर्जा बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कोळशाचा वापर होतो आणि त्यामुळे पर्यावरणाला देखील हानी होते. आणि अशा प्रकारचं हे आज 2 दिवसापूर्वी जागतिक पर्यावरण दिन झाला आणि त्याच्याच औचित्याने हे या ठिकाणी आज या सौर ऊर्जेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आनंद होतो की एक सर्वसामान्य नागरिक या गोष्टीचा जर विचार करतो आहे तर आणखी बरेचसे असे नागरिक आहेत की ज्यांना या बाबतीमध्ये चांगल्यात चांगलं ज्ञान आहे. अशा लोकांनी देखील, किंबहुना सर्वच लोकांनी सौर ऊर्जेचा वापर करावा, जेणेकरून आपल्याच देशातील असे अनेक गाव, पाडे, वस्त्या आहेत ज्या ठिकाणी अजूनपर्यंत वीज पोचलेली नाही. निश्चितच जर विजेचा वापर आपण विजेची बचत करूनच करू शकतो आणि हे सौर पॅनेलचं उद्दिष्टच तेच आहे की ऊर्जेची बचत करणं आणि उरलेली ऊर्जा दुसऱ्या ठिकाणी परावर्तित करणं. आणि अशा प्रकारचं जे काम आमचे काका गणेश रामा मढवी यांनी केलेलं आहे, मी त्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन व्यक्त करतो की आपण जो निर्णय घेतलेला आहे तो समाज उपयोगी निर्णय आहे, देशासाठी चांगला असा आपण एक निर्णय घेतलेला आहे. निश्चितच भविष्यामध्ये आपला आदर्श अनेक नागरिक आणि अनेक कुटुंब घेतील आणि अशाच प्रकारे सौर ऊर्जेचा जो काय वापर आहे तो सर्व करतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सौर ऊर्जा जी आहे किंवा सोलर सिस्टीम जे आता युनिट बसवलेलं आहे, याच्याबद्दल मला तेवढं ज्ञान नाही की जे मी बोलू शकतो लोकांसाठी. पण नक्कीच वीज उत्पन्न कशी करायची हे बऱ्याच जणांना माहिती नाही. बऱ्याच जण प्रश्न विचारतात, वीज उत्पन्न आपण कसे काय करू शकतो? तर प्रश्न पडतो का प्रत्येक माणूस घरातला हा वीज उत्पन्न करू शकतो, पण त्याला ते माहिती नाही. आपण मगाशी वीज बचत, वीज बचत, वीज बचतपेक्षा आपण जर वीज उत्पन्न हा शब्द वापरला ना तर चांगलं होईल. कारण ज्या लाईटची गरज नाही आपल्याला, ज्या घरात लाईटची गरज नाही तरी तिथले पंखे चालू, दिवा चालू, पण ज्याची गरज नाही तो जर आपण बंद केला तेवढा वेळ तरी आपण तेवढी वीज बचत म्हणण्यापेक्षा उत्पन्न करू शकतो आहे. आज आपल्या घनसोली गावात सगळीकडे बऱ्याच ठिकाणी इन्व्हर्टर आहेत. बाबा, इन्व्हर्टर लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टरवरती किती घरातला हॉल, किचन किती असायला पाहिजे त्याचं लाईटचं प्रमाण, हे पण बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. इन्व्हर्टर आहे ना, घेईल लोड, पण जेव्हा रात्री जेव्हा संध्याकाळी 7-8ला लाईट गेल्यानंतर जेव्हा 2 वाजेपर्यंत लाईट आली नाही तर इन्व्हर्टर पण जातो आणि नंतर सर्वांना जो त्रास होतो. तर उत्पन्न कशी करायची वीज हे प्रत्येकाने शिकायला पाहिजे. आणि तसं जर सामान्य ज्ञान ते उत्पन्नाचं जर आलं तर माझ्यामते विजेची बचतच होईल, एवढं मी सांगतो. बस.
आपले सोलार सिस्टम आहे, इथे आपण सपोर्ट म्हणून ना त्यांना इथनं सिमेंटचे पत्रे होते, त्याच्यासाठी आपण सपोर्ट टाकलेले आहे. सपोर्ट टाकून कोणाच्या जीवाला धोका नको म्हणून त्याच्यासाठी पण आपण एक सेफ्टी म्हणून त्यांना ते सपोर्ट टाकून ठेवलेले आहे. कारण का पॅनल धुवायला गेल्यावर पण आपल्याला कोणाच्या जीवावर पत्रा तुटून कट व्हावा नाही म्हणून एक सपोर्ट म्हणून आपण टाकलेलं आहे.
हा, आता ही आपली सिस्टम आहे, सोलार सिस्टम आहे. 6 किलोवॅटचा इन्व्हर्टर आहे हा सिंगल फेजमध्ये. 6 किलोवॅटचा इन्व्हर्टर आहे. याच्यात तुम्हाला 840 युनिट जनरेट होणार आहेत महिन्याला. त्याच्यासाठी आपण या इन्व्हर्टरला प्रोटेक्शन म्हणून DC साईडला DC DB दिलेली आहे. त्याच्यानंतर AC साईडनं AC DB दिली आहे. याच्यात अजून आपल्याला ऑनलाईन म्हणून आपल्या मोबाईलला दिसण्यासाठी आपला राउटर म्हणून येतो. राउटरला आपण क्लिक करून डायरेक्ट ऑनलाईन आपल्या मोबाईलमध्ये दाखवू शकतो कस्टमरला आणि कस्टमरला वरती यायची गरज नाही काही.
MSEBचा मीटर कुठे असणार आहे?
MSEBचा मीटर खाली आहे.
खाली आहे का?
हां, MSEBचे मीटर येते खाली आहे. ते पण तुम्हाला दाखवतो मी शूटिंगमधून.